नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण संदर्भात एक मोठी बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढवणारी एक मोठी बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, या जिल्ह्यामधील 52,000 महिलांचे अर्ज बाद. तर कोणत्या जिल्ह्यामधील हे 52,000 अर्ज बाद झाले आहेत हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढवणारी एक मोठी बातमी आहे की या जिल्ह्यामधील 52,000 महिलांचे अर्ज बाद. तर तुमचं तर नाव नाही ना यामध्ये, तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे की लाडकी बहीण योजनेतून 52,000 महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचे अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेतून लाखो महिलांचे अर्ज बाद. तसेच यवतमाळमधील 52,000 महिलांचे अर्ज बाद. तर मित्रांनो, यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामधील 52,000 महिलांचे अर्ज हे बाद झालेले आहेत. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीण योजनेबाबत धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. आता राज्यातील आणखी काही महिला योजनेतून अपात्र ठरल्या आहेत. तसेच लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. तर या महिलांना योजनेत दर महिन्याला 1500 रुपये मिळणार नाही आहेत. तर यामध्ये ज्या महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत आता त्या महिलांना 1500 रुपये मिळणार नाही आहेत. तसेच यवतमाळमधील 52,000 महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. तर आता या महिलांना आता योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये यवतमाळमधील 52,000 महिलांचे अर्ज बाद. तर यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील 52,000 लाडक्या बहिणींचे अर्ज बाद करण्यात आलेले आहे. या महिलांनी शासनाची दिशाभूल करत मदतीचा लाभ मिळवला आहे. तर या महिलांनी शासनाची दिशाभूल केलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये हा लाभ मिळवलेला आहे. तर असा अहवाल अंगणवाडी सेविकांनी जिल्हा प्रशासनाकडे सादर केलेला आहे. लवकरच यातील अंतिम अहवालावर शिक्कामोर्तब होणार असून जिल्ह्यात 7 लाख लाडक्या बहिणींनी अर्ज दाखल केले होते. यातील 52,000 लाडक्या बहिणींचे रिजेक्ट अहवाल महिला बाल कल्याण विभागाकडे सादर करण्यात आलेले आहेत. तर पुढे पाहू शकता की यामध्ये अंगणवाडी सेविका करतात याची पडताळणी. तर यामध्ये राज्याच्या महिला व बालविकास विभागांतर्गत महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. तसेच अंगणवाडी सेविका महिलांच्या घरोघरी जाऊन लाभार्थी महिलांची छाननी करत आहेत.
यामध्ये घरात दोनपेक्षा जास्त महिला योजनेचा लाभ घेत नाही ना, त्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे का? तर मित्रांनो, यामध्ये अंगणवाडी सेविकांचं सर्वे चालू आहे की त्या सर्वेमध्ये अंगणवाडी सेविका विचारतात की यामध्ये दोनपेक्षा जास्त महिला योजनेचा लाभ घेत नाही ना, तसेच वार्षिक उत्पन्न त्यांचे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे का, तसेच महिला सरकारी कर्मचारी तर नाही ना. तर अशा सर्व निकषाची पडताळणी केली जात आहे. तर यामध्ये पुढे पाहू शकता की या पडताळणीतून लाखो महिलांचे अर्ज बाद केलेले आहेत. तसेच या महिलांवर आता कारवाई होण्याची शक्यता आहे, जर त्यांचे अर्ज योजनेतून बाद केले जाणार आहेत. याआधी आदिती तटकरे यांनी माहिती दिली होती की राज्यातील 26 लाखांपेक्षा जास्त महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे. आता या महिलांचे अर्जही बाद केले जाणार आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी आजच्या व्हिडिओमध्ये एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की महिलांसाठी एक टेन्शन वाढवणारी अपडेट आहे की या जिल्ह्यामधील म्हणजेच यवतमाळ जिल्ह्यामधील सुमारे 52,000 महिलांचे हे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.